Welcome Umesh दादा. कशा आहेत? शिवाजी दादा welcome. कसे आहेत सगळे? कसं आहे ऊन? आमच्या इकडे तर खूप कडक ऊन आहे. उमेश दादा नमस्कार म्हणतात. शिवाजी दादा, शिवाजी दादा नमस्कार. छान, तुम्ही? मी पण छान आहे. ऊन खूप आहे, खूप ऊन आहे हो दादा, ह्या वर्षी अति ऊन आहे. एक नंबरचे लाईकचे बटन दाबले आहे सर्वांच्या साक्षीने. तरी माझी हजेरी नोंद करून घ्या. सूचना सूचना संपली. बर उमेश दादा. <laughs> बर. खूप छान उमेश दादा. करमना झालं या उन्हामुळं. वेळच जाईना झालाय. नुसतं तगमग व्हायला लागले. शिवाजी जी नमस्कार, शुभ सायंकाळ. चार वाजले तरी असं वाटायला की दुपार आहे का काय, एवढं कडक ऊन. वेळ जाता जाईना. म्हणून म्हटलं आहे तरी चालू करावी. हो ना, खूप गरम होतंय. लाईट सारखी सारखी चालली असल्या उन्हात. मग उमेश दादा, कसं आहे तुमच्या तिकडचं वातावरण?
बोला, कमेंट करा. चिरायूची आजी वारली, त्याच्यामुळे नको वाटत होतं घ्यायला. दोन तीन दिवस झालं म्हणा आजी वारून. पडल्या होत्या त्या, बऱ्याच वेळेला पडल्या ते, बसत नव्हत्या एका जागेवर. दवाखान्यात घेऊन गेलता वाटतं चिरायूनं. वयाच्या मानानं ते काय सण होत नाही ना. हो का? भावपूर्ण श्रद्धांजली. हो ना दादा, वय झालं होतं. पण तरी राहावंच वाटतंय ना, किती वय झालं. सगळं करत होता चिरायू आजीचं. खूप काळजी घेत होता.